नमस्ते. Sri Paramjyothi Bhagavati भगवानांचा चमत्कार बघूया. मी अंतरा कुंडू मंडल, पश्चिम बंगाल, कामारपुकूर येथे राहते. वर्ष दोन हजार वीसमध्ये सत्यलोकच्या ऑनलाईन नवरात्री हवनात मी भाग घेतला. त्यावेळेस माझ्या हृदयात एक छोटीशी प्रार्थना होती. दुर्गापूजेत मला गरीब मुलांना नवीन कपडे भेट म्हणून द्यायचे होते, पण लॉकडाऊन परिस्थितीमुळे ते अशक्य दिसत होते. माझी ही इच्छा पूर्ण करण्यासाठी श्री अम्मांना मी कळकळीची प्रार्थना केली. नवरात्रीच्या पाचव्या दिवशी ललिता त्रिपुरसुंदरी देवी हवनात पूजेचे काही साहित्य आणायला मी बाजारात गेले. अचानक एक लहान मुलगी माझ्यासमोर आली व तिने मला दहा रुपये मागितले. ती अनवाणी पायाने चालत होती. कपडे फाटलेले होते. अगदी मी माझ्या प्रार्थनेत डोळ्यासमोर आणली होती तशीच होती. भावूक होत मी तिला विचारले, तुझे बूट कुठे आहेत? बूट विकत घ्यायला तिच्याकडे पैसे नाहीत असे तिने सौम्य आवाजात सांगितले. माझ्या डोळ्यात पाणी आले. मी तिला बुटांच्या व कपड्यांच्या दुकानात घेऊन गेले. तिने खूप आनंदाने बुटांचा एक जोड, एक नवीन ड्रेस व बांगड्या घेतल्या. मग तिच्या बहिणीसाठी एक ड्रेस व बूट देण्याची तिने विनंती केली आणि ते मी तिला आनंदाने घेऊन दिले. त्या पवित्र क्षणी अम्मांनी माझी प्रार्थना किती पटकन व किती सुंदर रीतीने ऐकली हे माझ्या लक्षात आले. ह्या अनुभवाने मला अवाक केले, कृतज्ञतेने भरून टाकले. जवळजवळ एक वर्षानंतरही मी त्या मुलीला बाजारात परत कधीच बघितले नाही. ही आश्चर्याची गोष्ट होती. जणू श्री अम्मांची लीला पूर्ण करण्यासाठीच ती आली होती. माझे हृदय कृतज्ञतेने दुथडी भरून वाहत आहे. आपले परम ईश्वर श्री अम्मा भगवानांच्या दिव्यचरणी अनंतकोटी प्रणाम. जय बोलो चमत्कार प्रदाता श्री अम्मा भगवान की जय.